काही विशेष कारणामुळे कल्याण लोकसभा मतदारसंघ या निवडणुकीत हॉट सीट बनले आहे. बारामतीनंतर ही राज्यातील एकमेव जागा आहे जिथे सत्ताधारी पक्षाच्या नेत्याचा परिवार निवडणूक लढवत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कल्याण लोकसभा निवडणुकीचा आढावा घेणार आहोत. अतिशय चुरशीची लढाई या मतदारसंघात आपल्याला बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या क्लिअर कट मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, मी समीर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो क्लिअर कट मराठी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. एकेकाळी कट्टर शिवसैनिक असलेले आणि उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार करण्यात सर्वात महत्त्वाचा वाटा असणारे एकनाथ शिंदे यांचे पुत्र डॉक्टर shrikant shinde या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे. त्यांच्या विरोधात उद्धव ठाकरे यांनी सामान्य शिवसैनिक असलेल्या vaishali darekar Rane यांना उमेदवारी दिली आहे. येथे पाचव्या टप्प्यात 20 मे रोजी मतदान होणार आहे. शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव गट यांच्यात लढत आहे. महाराष्ट्रातील दलितांचा सर्वात मोठा पक्ष असलेल्या वंचित बहुजन आघाडीनेही येथे उमेदवारी दिली असल्याने बड्या पक्षांची समीकरणे बिघडली आहेत. या लोकसभा मतदारसंघात अंबरनाथ विधानसभा मतदारसंघ, उल्हासनगर विधानसभा मतदारसंघ, कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघ, डोंबिवली विधानसभा मतदारसंघ, कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघ आणि मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघ अशा एकूण 6 मतदारसंघांचा समावेश आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघ कुठल्या कारणांसाठी महत्त्वाचा ते आपण बघूयात. हा मतदारसंघ एकनाथ शिंदे यांचा गड मानला जातो. एकनाथ शिंदे यांनी आनंद दिघे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानेच आपल्या राजकारणाला सुरुवात केली होती. त्यात आता उद्धव ठाकरे यांच्यावर अनेक गंभीर आरोप करत त्यांनी शिवसेना पक्ष आणि त्यांचे धनुष्यबाण हे चिन्हही घेतले आहे. त्यानंतरची ही पहिलीच निवडणूक आहे. त्यात या मतदारसंघातून त्यांचा मुलगा डॉक्टर shrikant shinde निवडणूक लढवत आहे. त्यामुळे हा मतदारसंघ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी प्रतिष्ठेचा बनला आहे. 2014 आणि 2019 मध्ये देखील या मतदारसंघातून डॉक्टर shrikant shinde यांचा याच मतदारसंघातून विजय झाला आहे. मात्र त्यावेळी त्यांना उद्धव ठाकरे यांची साथ होती. यावेळी उद्धव ठाकरे हे shrikant shinde यांच्या विरोधातील उमेदवारासाठी मतदान मागत आहे. त्यामुळे shrikant shinde यांच्यासाठी ही अस्तित्वाची लढाई मानली जात आहे. या मतदारसंघातील यावेळचा विजय किंवा पराजय shrikant shinde यांची राजकारणाची कसोटी मानली जात आहे. 2009मध्ये आनंद परांजपे, 2014मध्ये डॉक्टर shrikant shinde आणि 2019मध्ये पुन्हा एकदा डॉक्टर shrikant shinde यांनी या मतदारसंघातून विजय मिळवला होता. वास्तविक स्वर्गवासी आनंद दिघे यांच्या कार्यकाळापासून हा मतदारसंघ शिवसेनेचा गड मानला जातो. त्यामुळे शिवसेना विरुद्ध शिवसेना या लढाईत खरी शिवसेना कोणाची याबाबतचा दावाही या मतदारसंघाच्या निकालावर अवलंबून राहणार आहे. आता आपण बघूया कल्याण लोकसभा मतदारसंघाचे राजकीय समीकरण. येथील विद्यमान खासदार डॉक्टर shrikant shinde हे पुन्हा एकदा शिवसेनेचे धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. shrikant shinde हे शिक्षणाने डॉक्टर असले तरी 2014मध्येच त्यांनी याच मतदारसंघातून राजकारणात प्रवेश केला होता. मोदी लाटेत ते निवडून देखील आले होते. त्यानंतर 2019मध्ये त्यांनी सलग दुसऱ्यांदा विजय मिळवला होता. म्हणजेच shrikant shinde हे आजपर्यंत निवडणूक हारलेले नाहीत. यावेळी त्यांच्यासमोर पूर्वाश्रमीच्या मनसेच्या पदाधिकारी तसेच यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या उमेदवार vaishali darekar राणे यांचे तगडे आव्हान आहे. vaishali darekar राणे यांनी 2009मध्ये देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तिकिटावर या मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांना 1 लाखापेक्षा जास्त मतदान मिळाले होते. त्यांच्या मतांची टक्केवारी 18.73% होती. सध्या कल्याण लोकसभा क्षेत्राच्या 6 विधानसभा मतदारसंघात भाजपचे 3 आमदार आहेत, तर एक आमदार शिवसेनेचा, एक मनसेचा आणि एक शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवार vaishali darekar राणे यांनी आपल्या प्रचारात भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांना सोबत घेतलं आहे. वास्तविक गोळीबार प्रकरणी गणपत गायकवाड हे सध्या जेलमध्ये आहेत. शिवसेनेचे विभाजन आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांना साथ देणाऱ्या आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार निशाणा साधत टीका केली होती. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्याविषयी काही प्रमाणात सहानुभूतीची लाट दिसून येत आहे. मात्र या मतदारसंघात उद्धव ठाकरे तगडा प्रतिस्पर्धी उमेदवार देतील अशी अपेक्षा व्यक्त होत असतानाच त्यांनी vaishali darekar राणे यांना उमेदवारी जाहीर करून सर्वांनाच आश्चर्यचकित केले आहे. वास्तविक vaishali darekar यांना डोंबिवलीच्या बाहेर कोणतेही आकर्षण नाही, त्यामुळे त्यांच्या उमेदवारीला ठाकरे गटात अंतर्गत विरोध दिसून आला होता. आता आपण 2019मध्ये झालेल्या निवडणुकीवर एक नजर टाकूया. 2019मध्ये झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत कल्याण मतदारसंघातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र shrikant shinde शिवसेनेकडून विजयी झाले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे बाबाजी पाटील यांचा पराभव केला होता. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून संजय हेडाऊ रिंगणात होते. वंचित बहुजन आघाडीचे संजय हेडाऊ यांनी 65,572 मते मिळवली होती, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे बाबाजी पाटील यांनी 2,15,380 मते मिळवली होती. शिवसेनेकडून shrikant shinde यांनी 5,59,723 मते मिळवून विजय मिळवला होता. 3 जानेवारीपर्यंत कल्याण लोकसभा मतदारांची मतदारसंख्या 19,98,000 424 होती. 3 जानेवारी ते 3 मे या कालावधीत निवडणूक आयोगाकडून नवमतदार नोंदणी मोहीम विविध स्तरावर राबविण्यात आली. या मोहिमेच्या माध्यमातून कल्याण लोकसभा मतदारसंघात 83,807 नवमतदारांनी मतदार यादीत नाव नोंदणी केली. त्यामुळे आता कल्याण लोकसभा मतदारसंघातील मतदारांची संख्या 20,82,231 एवढी आहे. कल्याण या मतदारसंघाबाबत सध्या अनेक मतप्रवाह आहेत. शिवसेना विरुद्ध शिवसेना अशा या राजकीय वर्चस्वाच्या लढाईत कल्याण लोकसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या विषयांकडे दुर्लक्ष होत असल्याचे मत स्थानिक मतदार व्यक्त करत आहेत. मुंबई महानगर क्षेत्रासाठी वरदान म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते असे अनेक महत्त्वाचे विषय यामुळे मागे पडले आहेत. तरी आम्ही कल्याणच्या मतदारांना आवाहन करतो की यावेळी अशा उमेदवाराला निवडून द्या जो कल्याणच्या महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष देऊन कल्याणचा कल्याण करेल. तरी तुम्हाला काय वाटतं, यंदा कल्याणमध्ये कोण विजयाचा मान मिळवेल? कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या क्लिअर कट मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.